प्रमाणे त्यांच्यावर पण नियंत्रण ठेवण्यात येईल. आणि आपलं सर्वांचा आग्रह आहे, ते विनाकारण फिरणाऱ्या लोकांना 10 वाजता बंद करून घेऊ. हे आपलं सर्वांचा आग्रह आम्ही ऐकलेला आहे आणि त्यानुसार आपलं सूचना आदेशानुसार विभाग काम करेल, तेही मी आपल्याला कळवू इच्छितो. बस स्टँडच्या मागच्या बाजूबद्दल आता सुशीलनी जे सांगितलेलं आहे ते महत्त्वाचा मुद्दा आहे. आम्ही ते यावर्षी नक्की आम्ही अल्टरनेट रूट तयार करून देऊ. यात आम्ही सर्वांनी समजून घेण्याचे विषय महत्त्वाचे असे आहे. आता ते जनरली त्यांचं मुवमेंट आहे, अर्ली मॉर्निंग होत आहे, बरोबर, पहाटे ते करतात. त्या दरम्यान लोक आराम करतात. तिथे हे भोंगे लावून, गाणे वाजवून तिथं त्या परिसरात फिरताना तिकडच्या लोकांच्या ते वाद होण्याची शक्यता आहे. आता आम्ही जे डीजेबद्दल जे आमचे मत आहे, त्यात पण हेच मुद्दा आहे. आता जे गोष्ट मला आवडत नाही, मला इरिटेट होत आहे, ते तुम्ही माझ्या घरासमोर येऊन केलं तर मला तिथं ते आवडत नाही आणि तिथं वाद होण्याची शक्यता आहे. हे सर्व समाजाने समजून घ्यायला पाहिजे. आता माझा उत्सव असेल तर चालेल, तुमचा उत्सव असेल तर नाही, तसं होणार नाही. हे डबल स्टँडर्ड्स मेंटेन करायची नाही, सर्वांसाठी समान ठेवायची. आता यांना तिथं नको, तिथं पाहिजे आणि त्या ठिकाणी ते अशा धंदा केलं तर ते वाद होण्याची 100% शक्यता आहे. तिथं आम्ही पोलीस विभाग तिथं बॅरिगेट घालून तिथं पॉईंट लावू आणि अल्टरनेट रूटचं अरेंजमेंट करू. सर्व समाज बांधवांना हेच विनंती आहे, इतरांना त्रास होण्यासारखं आम्ही कुठल्याही प्रकारच्या उत्सव साजरा करायची किंवा कुठल्याही प्रकारचे सेलिब्रेशन करू नये. ते टाळलं तर सर्वांसाठी बेटर राहील. आणि आपलं सर्व युवा पिढी जे आहे, वारंवार आमच्याकडून हेच सूचना आहे, आव्हान आहे, पुन्हा सांगतो, मोटरसायकल आणि मोबाईल फोन हे दोन गोष्टीमुळे जास्ती त्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. गाडी चालवताना सर्व ट्रॅफिक नियम पालन करावे आणि विनाकारण गाडी घेऊन इकडे तिकडे फिरणे ते टाळले तर बरं राहील. आणि मोबाईल फोन आपलं स्क्रीन टाईम असो किंवा कुठल्याही प्रकारच्या फॉरवर्ड करताना किंवा पोस्ट करताना लक्षात ठेवा, एकदा तुम्ही टाकलं तर ते टाकलंच, तुम्ही डिलीट केलं तरी ते जाणार नाही आहे. सर्व्हरकडून मिळणार आहे, तुमच्या डिव्हाइसमधून पण मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला कळता ना कळता तुम्ही एक गुन्हे करता, तिकडं सायबर क्राईम होत आहे. आणि एवढं सोपं गोष्ट नाही आहे. आपलं जे युवा पिढी जे आहे ते सर्वांनी चांगल्या पद्धतीने नोकरी वोकरी लागलं पाहिजे, इतर देशात जाऊन चांगलं काम करून आणि पैसे कमवून आपल्या परिवाराला पुढे घेऊन जायची हे आमची आशा आहे. विनाकारण गुन्हे दाखल झालं त्यामुळे त्यांचं जे पुढचं पाऊल जे आहे ते उचलू शकत नाही, अशा परिस्थिती निर्माण होऊ नये. सर्व युवा पिढीला माझा विनंती आहे, आव्हान आहे, या दोन गोष्टीपासून तुम्ही दूर राहा किंवा सावध राहा. जे समोर बसलेले वरिष्ठ मंडळी आहे, आपल्याला विनंती आहे, आपलं जे कार्यकर्ता आहे, युवक आहे, त्यांच्यापर्यंत वारंवार आम्ही हे गोष्ट पोहोचलं पाहिजे, जेणेकरून ते सावध राहील. कोणी येऊन सांगितलं, आता उदाहरण सांगतो, गणपती दरम्यान हे बी नाही काय.
करून नवरात्र महोत्सवाच्या संदर्भात सालाबादाप्रमाणे ह्याही वेळेला मिटिंग घेतली. मिटिंगचे आयोजक सन्माननीय पोलीस आयुक्त, सर्व जवळजवळ मागण्या झालेल्या आहेत, परंतु नवी पेठची लोकशाही ती सोलापुरातली पहिली देवी आहे आणि तिथं काय होत आहे की वाहनं नसते, ते सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाविक तो रथ ओढत मिरवणुकीत असतो. त्या ठिकाणी पडलेले खड्डे ते तात्काळ जरा थोडंसं हे करून घ्या. गेल्या वेळेला सगळ्यात चांगलं काम तुम्ही केलं की दरवर्षीप्रमाणे तुम्ही कधीच मंडळाला आलं की नुसतं रिमार्क मारता, लाईट विभागाला दिलं, बाग खात्याला दिलं, हे दिलं, पण गेल्या वेळी प्रथा महापालिकेच्या आयुक्तांनी तुम्ही पाडली की सर्व अधिकाऱ्याला बोलून, मंडळाचे सर्व पदाधिकारी बोलून त्या त्या ठिकाणी तुम्ही सोडवणूक केली. त्यामुळे बराचसा ताण आणि पीस कमिटी, शांतता कमिटीमध्ये सुद्धा तो प्रश्न उपस्थित झाला. त्यापर्यंत तेवढी एक सूचना आणि मोकाट जनावरांचा बंदोबस्त करणं फार गरजेचं आहे, तेवढंच या ठिकाणी बोलून संपवतो.
आपल्या मिरवणुकीत अडचणी येतात, कुणाला माहिती दिली जात नाही, कुठं काय प्रॉब्लेम असतो, तर बाकी डिपार्टमेंटला आम्ही विनंती करतो, ह्या सूचना आमच्याकडे द्या. आम्ही Solapur सिटी चॅनल आमचं आहे, त्याच्यावर आम्ही पब्लिश करू, म्हणजे लोकांनाही माहिती पडेल. तसंच आज मंडळांना, काही मंडळांना माहिती मिळाली नाही अशी तक्रार आली. ह्याच्या पुढं आम्ही हे Solapur सिटी चॅनलवर देऊ. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे, हे खूप आमचं चॅनल चांगलं आहे, लोकांना पाहिजे अशी चांगली माहिती आम्ही देत आहोत, जेणेकरून पुढे क्राईम घडू नये आणि ही सोशल पण इम्पॅक्ट आमच्याकडून चांगले होऊन जातील. तर ह्या चॅनल सगळ्यांनी जॉईन करा, लिंक आम्ही सगळ्यांना देत आहोत, सगळ्या पोलीस स्टेशनला आम्ही लिंक दिलेले आहे. आपले मोहल्ला कमिटी असेल, तुमचं शांतता कमिटी असेल, ह्या ग्रुपवर आपण ते पब्लिश करू. सगळ्यांनी लिंक जॉईन करा आणि याच्या पुढे येणाऱ्या अडचणी आपल्याला येणार नाहीत. तसंच आम्ही एक सरांच्या माध्यमातून QR code एक निर्माण करीत आहोत, त्यातूनही तुमच्या सूचना आमच्याकडे येतील, काय अडचणी येतील, आमचा नंबर तुम्हाला दिलेला जाईल, त्या नंबरवर QR code तुम्ही केला तर त्या तुमच्या सूचना येतील, अडीअडचणी आमच्याकडून सोडवल्या जातील.
यानंतर सरांना मी विनंती करतो, चालू वर्षी गणराया अवॉर्ड डिक्लेअर केलेला आहे.
ती काठी कुठं चालली, तो त्याच्या मार्गाने चाललो, पण एखादा पाऊल इकडे तिकडे झालं तो मिरवणूकमध्ये घुसतो डायरेक्ट. तिथे लेझिम असेल, झांज पथक असेल आणि मग त्यामध्ये गोंधळ होणार नाही. की आपण जर मध्यवर्तीच्या वतीनं विजापूर वेसपर्यंत कोणी रस्ता काढून दिला तर मिरवणूक एकदम शांततेमध्ये पार पडेल, असं माझी सूचना आहे. आणि पाणी पुरवठा, महापालिका आयुक्त साहेब, पाणी पुरवठा व्यवस्थित सुरळीत चालू राहायला पाहिजे. आणि दुसरी एक शेवट सूचना की इंद्रभवानी नवरात्र मित्र मंडळ गेल्या 75 वर्षापासून महोत्सव साजरा होत आहे रविवारपेठ जोशी गल्लीमध्ये. या परिसरामध्ये अत्यंत एकदम घाणीचं साम्राज्य आहे. या शेजारी मंदिराच्या शेजारीच अस्वच्छ असं शौचालय आहे. या परिसरामध्ये खूप असं घाण आहे आणि ड्रेनेज असं भरून वाहतात की महापालिकेंना माझी एक विनंती आहे की हा परिसर स्वच्छ करून राहावा, एवढीच विनंती.